आरोग्य हीच खरी संपत्ती मानली जाते आणि सर्व आजारांवर परिणामकारक उपचार आयुर्वेदातून शक्य आहेत. आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव येथील साई ज्योती आयुर्वेद पंचकर्म व क्षारसूत्र हॉस्पिटलमध्ये भगवान धन्वंतरी जयंती अर्थात धनत्रयोदशी उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी हॉस्पिटलचे प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर तुषार गलांडे व सौ डॉक्टर काजल तुषार गलांडे तसेच गलांडे परिवार यांच्या हस्ते भगवान धन्वंतरी यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर तुषार गलांडे यांनी आयुर्वेदाचे महत्त्व आणि साई ज्योती हॉस्पिटलमध्ये राबवण्यात येणाऱ्या पंचकर्म क्षारसूत्र तसेच आयुर्वेद उपचार पद्धतीबद्दल सविस्तर माहिती दिली. तर डॉक्टर सौ काजल गलांडे यांनी त्वचेवरील विविध आजार, त्यावरील आयुर्वेद उपचार आणि आयुर्वेदिक जीवनशैलीचे फायदे याविषयी मार्गदर्शन केले आहे. सदर कार्यक्रमास कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुका विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप वरपे यांच्यासह शहर व तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमानिमित्त उपस्थित मान्यवरांनी व नागरिकांनी भगवान धन्वंतरी यांचे दर्शन घेतले व प्रसादाचा लाभ घेतला आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज धनत्रयोदशी. या दिवशी भगवान धन्वंतरी जे समुद्रमंथनातून निघालेलं रत्न आहे, ज्यांनी पृथ्वीवर आयुर्वेद आणला, ज्यांना देवांचे वैद्य समजतात, पृथ्वी तलावर असणारे आजार नाहीसे करण्यासाठी समुद्रमंथनातून या रत्नांची निर्मिती झाली होती आणि त्यामुळे पृथ्वी तलावरील आजारांचा नाश होण्यासाठी त्यांनी दिलेली आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती ही वापरली जाते. या चिकित्सा पद्धतीचे आम्ही मी आणि माझी मिसेस डॉक्टर सौ काजल इथे अवलंब करतो. आज आपल्याला आरोग्य अक्षत राहो त्याचप्रमाणे अक्षत धनाची प्राप्ती हो ही शुभेच्छा यामधून देतो. साईज्योती आयुर्वेद हॉस्पिटल पंचकर्म आणि क्षारसूत्र युनिट हे गेल्या तेवीस वर्षापासून कोपरगाव शहरामध्ये सुरू आहे. पहिल्यांदा आम्ही धारणगाव रोड येथे साधारण दोनशे स्क्वेअर फीट जागेमध्ये हे युनिट सुरू केलं होतं. आज तीन हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये I P D facility panchakarma facility असणारं हे युनिट अद्ययावत अशा अवस्थेत सुरू झालेलं आहे. यामध्ये मुख्यतः मूळव्याध भगंदर आणि फिशर या गुदगत आजारांसाठी उपचार केले जातात. यामध्ये लेझर युनिट आहे क्षारसूत्र युनिट आहे व्हेसल सिलर युनिट आहे. कॉम्बो प्रोसिजर म्हणजे जी रुग्णाच्या हितासाठी वापरली जाते ज्याने रुग्णाला फायदा होईल कायमस्वरूपी अशी कॉम्बो प्रोसिजर पद्धतीने आम्ही या आजारांवर उपचार करतो. त्याचप्रमाणे जुनाट आजार संधिवात आमवात दमा आम्लपित्त त्याचप्रमाणे त्वचेचे आजार कोड सोरायसिस आर्टिकेरिया ॲलर्जी या डॉक्टर काजल गलांडे या आजारांवर पंचकर्म आणि औषध पद्धतीद्वारे उपचार करतात. सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आणि पंधरा बेडचे आय पी डी यामुळे मेडिक्लेम सुविधा या हॉस्पिटलला आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे उपलब्ध झालेल्या आहेत. आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा या निश्चितच आम्हाला फलदायी ठरत आहेत आणि आणखीही भविष्यात फलदायी ठरणार आहे. मी आपणा सर्वांना पुनश्च एकदा दिवाळी अक्षय धनत्रयोदशीच्या अक्षय धनराहो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मी गेल्या वर्षीपासून नवीनच आपल्या स्त्रियांच्या सौंदर्यासाठी अ, मी काही प्रोडक्ट्स बनवण्याचे अ, ठरवले आहे. त्याच्यामध्ये आपण दिवाळीला सगळेच जण वापरतो असं आयुर्वेदिक उटणं. हे आपण वर्षभर जरी वापरलं तरी ह्याचा स्त्रियांना किंवा सगळ्याच पुरुषांना सुद्धा ह्याचा फायदा होतो. आपण हे लहान मुलांना सुद्धा आपण हे वापरू शकतो. आणि केसांच्या आरोग्यासाठी कोंडा घालवण्यासाठी जंतुनाशक म्हणून आपण शिकेकाईचा सुद्धा वापर करू शकतो. हल्ली आपली तरुण पिढी शॅम्पूचा सर्रास वापर करते. अ, तसेच अ, विविध केमिकलयुक्त जसं की सिरम झालं किंवा कंडिशनर झालं हे तरुण पिढी केस चांगले दिसण्यासाठी तात्पुरते काहीतरी सेटिंग करण्यासाठी त्याचा वापर करते. पण आपली जी काही आपली रु- अ, पिढी पूर्वजात आपण आपली पिढी वापरत आलेली आहे शिकेकाई ह्याचा वापर तुम्ही करायला पाहिजे. आणि विविध प्रकारचे अ, साबण मी बनवते. तर ह्याच्यामध्ये अ, हळद चंदन सारिवा मंजिष्ठा कोरफड निंब ह्याचा वापर करून मी हे साबण बनवले आहेत. त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये अ, पस्तीशीनंतर हार्मोन्सचं असंतुलन झाल्यानंतर वांग तयार होतात. तर हे वांग कमी करण्यासाठी मी हे तेल पण इथे ठेवलेले आहे. तसेच कोंडा घालवण्यासाठी आयुर्वेदिक तेल आहे. हे तेल खूप पॉवरफुल आहे. तुम्ही एकदा ह्याचा वापर करून बघा. तसेच आपण दिवाळीमध्ये अ, अभ्यंग स्नान करतो तर अभ्यंग तेलाचाही आपण इथे अ, इ- अभ्यंग तेल पण आपण इथे अवेलेबल करून दिले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी आवड असलेलं मी लहानपणापासूनच म्हणजे माझी आई माझे अ, योगासनाचे क्लासेस घ्यायची तर मला लहानपणापासूनच योगासन हा माझा फार आवडता विषय आहे आणि मी योगाचे क्लासेस पण घेते. तर अ, करे र योग रहे निरोग हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपण रात्री जागरण करतो उश सकाळी दु दुसऱ्या दिवशी उशिरा उठतो. आपली दिनचर्याच ही मूळतः चुकीची आहे. तर आयुर्वेदामध्ये खूप सखोलपणे दिनचर्या ऋतुचर्या कसं खायचं काय खायचं कोणता पदार्थ कुठे ठेव वाढायचा तो किती वेळेस खायचा आणि जेवण हे तन मना भुंजित म्हणजे जेवण हे मन लावून कसं खाल्लं पाहिजे हे आयुर्वेदामध्ये खूप छान पद्धतीने सांगितले आहे. मांडी घालून जेवायचं म्हणजे खूप बारीक सारीक गोष्टी जी आत्ताची पिढी चालता चालता फास्ट फूड जे आहे उभ्याने खातीये पटपट खातीये किंवा काहीतरी पटकन अवेलेबल होईल माझं पोट कसं भरेल वडापाव म्हणा किंवा चायनीज नूडल्स भजे ह्यांना जास्त महत्त्व द्यायची. पण आपलं पोट हे काही कचरापेटी नाही आहे डस्टबिन नाही आहे तुम्ही आपल्या पोटामध्ये काय हेल्दी आहे चवीपेक्षा तुम्ही जे काही आरोग्याला हितकर आहे जे आरोग्यासाठी उपयोगी आहे ते तुम्ही खाल्लं पाहिजे असं मी तरुण पिढीला सांगू इच्छिते. आणि योगासनामध्ये खूप अशा काही गोष्टी आहेत म्हणजे केसापासून नखशिखांत तुम्हाला तुम्ही चुकीचा करा किंवा कसाही करा तुम्हाला जसं येईल तसा कुठल्याही वेळेत करा तुम्हाला योगासन केल्यामुळे फायदाच होणार आहे. सध्या त्वचेचे आजार का बरं वाढलेले आहेत? ह्याच्या मागे मी हे सांगू इच्छिते की आपली दिनचर्या ऋतुचर्या आपला जो काही आहार विहार आहे जसं की आपण जेवण करताना मोबाईल टी व्ही बघतो रात्री उशिरा झोपतो सकाळी उशिरा उठतो हेच मी सांगू इच्छिते. आणि आपण जे काही पाणी पितो गार आणि त्याच्यावरती गरम चहा पितो आयुर्वेदामध्ये हे विरुद्ध अन्न सांगितले. किंवा दूध आणि फळं आपण एकत्र खातो ते सुद्धा विरुद्ध अन्न आहे. दही नॉनव्हेज एकत्र खातो दूध आणि नॉनव्हेज एकत्र खातो दही मासे एकत्र खातो. त्याच्यानंतर आपण चायनीज स्पायसी फूड आणि त्याच्यावरती कोल्ड्रिंक पितो हे सुद्धा विरुद्ध अन्न आहे. आणि मुलं आजकालची मोबाईलमुळे म्हणा कशामुळे म्हणा खूप चिडचिडी झाली आहेत. आणि हा चिडचिडे स्वभाव किंवा आत्ताची जी पिढी आहे ती चोरी करतीये आईवडिलांशी खोटं बोलतीये तर हे एक पापकर्म निंदा करणं चोरी करणं हे सुद्धा आयुर्वेदामध्ये स्किनच्या आजारासाठी एक हेतू सांगितलेला आहे. तर ह्याच्यामुळे स्किनचे आजार हे झपाट्याने वाढत चालले. पण हे स्किनचे जे आजार आहेत हे लवकर बरे होण्यासाठी चिवट असतात. त्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये काही औषधी सांगितली आहेत पंचकर्मासारखे काही उपचार सांगितलेले आहे आणि व स्किनला लावण्यासाठी काही औषधं तेल आहेत मलम आहेत हे लावण्यासाठी सांगितलेलं आहे. पण आपण जर हेतूच टाळला तर त्वचेचे आजार म्हणा कुठलेच आजार हे काही होणार नाही. म्हणून आयुर्वेदाने पहिले तुमचा जर आजार बरा करायचा असेल तर हेतू हेतू म्हणजे काय? कारणं टाळली पाहिजेत. पण ही कारणं टाळायला आजकालचं पेशंट म्हणा लोक तयारच होत नाही. मॅडम हे तर खाण्यासाठीच बनवलेलं आहे हे तर किती छान लागतं हे तर मला खूप आवडतं हे मी कसं काय टाळू? तर हे लोकांचं असं आम्हाला अप्रोच असतो. तर आम्ही पहिले सांगतो की हे जर तुम्ही टाळलं तर तुमचा आजार तुमच्या तुम्ही जे काही खा आहार विहार करता त्याच्यासोबत औषधांचाही ह्याच्यासोबत फायदा होईल. म्हणून तुम्ही कशाला महत्त्व दिलं गेलं पाहिजे हे फार जास्त महत्त्वाचं आहे. आपलं शरीर आरोग्यम धनसंपदा आहे. तुमच्याकडे किती मालमत्ता आहे तुम्ही किती धनवान आहात हे उपयोगाचं नाही आहे तुमचं शरीरच हे धनवान आहे अमूल्य आहे. म्हणून मला शेवटचं सांगावं लागतं की आरोग्यम धनसंपदा ही तुम्ही सगळ्यांनी जपली पाहिजे. Thank you.